सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कापूस बाजार भावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ बघायला मिळत आहे. तर कापूस बाजार भाव आठ हजाराच्या आसपास आपल्याला बघायला मिळत आहे. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायचे असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सिंधी सेलू, आवक झालेली आहे दोन हजार आठशे सत्तर क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार सातशे, कमाल दर आहे सात हजार सहाशे वीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार पाचशे रुपये. बाजार समिती आहे पुलगाव, आवक झालेली आहे चार हजार पाचशे पन्नास क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सात हजार पाचशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये. बाजार समिती आहे वर्धा, आवक झालेली आठशे पन्नास क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार सहाशे, कमाल दर आहे सात हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती हिंगणघाट, आवक झालेली आठ हजार क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सात हजार सातशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक झाली आठशे सत्तेचाळीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार दोनशे, कमाल दर आहे सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा, आवक झालेली सहाशे बारा क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार पाचशे रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झालेली एकशे तीन क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार दोनशे, कमाल दर आहे सात हजार आठशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार पाचशे चाळीस रुपये. बाजार समिती राळेगाव, आवक झालेली पाच हजार पाचशे क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार सहाशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार तीनशे पन्नास रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.